पाथरी शहरात वंचित बहुजन आघाडी वतीने आज दुपारी चार तीस वाजता कृष्ण हॉटेल हॉलमध्ये नगरअध्यक्ष, नगरसेवक, पदाकारिता बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हाअध्यक्ष मनोहर वावळे, सुरेश शेळके, सुनीता साळवे, दिलीप मोर, अशोक पोटभरे, लिबाजी ढवळे, आवडाजी ढवळे, टी डी रुमाले, अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकचे आयोजन वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष दिनकर कदम यांनी केले होते. यावेळी पाथरी नगरपालिका नगराध्यक्ष पदाकारिता ओपन जाग्यावर राहुल तुकाराम रुमाले यांची निवड वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष मनोहर वावळे यांनी केली.
आज पाथरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून राहुलजी रुमाले यांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार आम्ही ही ओपनच्या जागेवर अध्यक्षपदाची, नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणून त्यांना आज घोषित करण्यात आलेली आहे आणि सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पाथरी शहरामध्ये सज्ज झालेले आहेत.
जिल्ह्यातील कसं आहे? जिल्ह्याचं काय?
जिल्ह्यातील एकंदरीत परिस्थिती अशी आहे, पूर्णेमध्ये आमचा उमेदवार घोषित झालेला आहे, गंगाखेडमध्ये उद्या घोषित होईल. सर्व जिल्ह्यामध्ये आमची ताकदीनिशी आम्ही नगरपालिका निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था लढवणार आहोत. आज पाथरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून राहुलजी रुमाले यांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार आम्ही ही ओपनच्या जागेवर अध्यक्षपदाची, नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणून त्यांना आज घोषित करण्यात आलेली आहे आणि सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पाथरी शहरामध्ये सज्ज झालेले आहेत.
जिल्ह्यातील कसं आहे? जिल्ह्याचं काय?
जिल्ह्यातील एकंदरीत परिस्थिती अशी आहे, पूर्णेमध्ये आमचा उमेदवार घोषित झालेला आहे, गंगाखेडमध्ये उद्या घोषित होईल. सर्व जिल्ह्यामध्ये आमची ताकदीनिशी आम्ही नगरपालिका निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था लढवणार आहोत.